जुनेधुळ्यातभरदिवसा लग्न घर चोरट्यांनी फोडले, तेवीस ग्रॅम सोने चांदीसह वीस हजार रुपये रोकड लंपास, चोरटे सीसीटीव्हीत कैद. चोरीच्या घटनेत वाढ होत असून आता चोरट्यांनी दिवसा देखील घर फोडण्यास सुरुवात केल्याचे प्रकार जुने धुळ्यातील भागात भर दुपारी सदर घटना घडली. लग्न घर असल्याची संधी साधत चोरट्यांनी रोख रकमेसह दागिने लाखोंचा ऐवज लंपास केला आहे. चोरटे हे सीसीटीव्हीत कैद झाले असून याबाबत गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे जुने धुळे परिसरातील सुभाषनगर येथील यशवंत देवरे व एकोणपन्नास हे अनमोल पुस्तकालय नावाच्या दुकानात चालक म्हणून काम करतात. त्यांच्या मुलाचे लग्न नंदुरबार जिल्ह्यातील न्याहाली येथे बुधवारी होते. त्यामुळे त्यांचा संपूर्ण परिवार, नातेवाईक हे लग्नाच्या दिवशी लग्नाच्या ठिकाणी गेलेले होते. परिणामी त्यांचे घर बंद होते. देवरे यांच्या घराशेजारी देखील लग्न असल्याने ते देखील बुधवारी दुपारच्या सुमारास या परिसरात कोणीही नसल्याची संधी साधत चोरट्यांनी या ठिकाणी घराचे कुलूप तोडून आतमध्ये शिरकाव करून घरातील कपाटाचा दरवाजा वाकवून त्यात ठेवलेले ऐवज लंपास केला, ज्यात प्रामुख्याने तेवीस ग्रॅम सोन्याचे दागिने, ज्यात एक तोळ्याचा सोन्याचा हार, तीन ग्रॅम वजनाचे कानातले, एक ग्रॅमचे चार अंगठ्या, दीड ग्रॅमचे सहा अंगठ्या, दोन भार चांदीचे दागिने, चांदीचे जोडवे, सोन्याचे ओमपान, चांदीच्या पायातल्या साखळ्या अशा विविध सोने चांदीसह वीस हजार रुपये रोकड देखील चोरट्यांनी लंपास केले आहे. सायंकाळी कैलास देवरे हे त्यांच्या परिवारासहित घरी परतल्यानंतर घराचा दरवाजा उघडलेला आणि घरातील सामान अस्तव्यस्त असल्याचे दिसून आले. घरात चोरी झाल्याचा अंदाज येताच देवरे यांनी आझादनगर पोलिसांना कळवले. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार आणि पोलीस कर्मचारी, स्थानिक गुन्हे शाखेचे पथक घटनास्थळी दाखल झाले. यावेळी श्वान पथक, ठसे तज्ज्ञांना देखील पाचारण करण्यात आले होते.
माझं नाव भानुदास यशवंत देवरे. माझ्या पुतण्याचं लग्न न्याहाली येथे होतं. आम्ही सर्व सर्वजण ग- घरातले सर्व व्यक्ती आम्ही नाय न्याहाली या गावी गेलो. संध्याकाळी वर अ, लग्न आपटून आम्ही घरी आल्यानंतर आमच्या घराची कडी तुटलेली होती. नंतर आम्ही घरात प्रवेश केल्यानंतर आमच्या घरातलं सर्व अ, क हे कपाटाचे तर सर्व वस्तू व्यस्त असं पडलेले होते. तिथं चोरी झाली. आमचे डाग दागिने सर्व हे गेलेले आहेत. आमच्या घरातनं कमीत कमी तीन तीन साडेतीन तोळे सोनं, सोन्याचे दागिने व कॅश तीस चाळीस हजार रुपये कॅश ही गेलेली आहेत. दाट वस्तीतली ही चोरी दुपारीच्या दरम्यान झालेली आहे, पण आम्हाला हे संध्याकाळी आल्यानंतर कळालं.
जर असे दिवसाढवळ्या आमच्या ज- जुन्या धुळ्या परिसरात चोरी होत असेल आणि एवढ्या दाट वस्तीत चोरी होत असेल तर मग उपयोग काय? लवकरात लवकर डिपार्टमेंट पोलिसांनी आमचे सहकार्य करून या चोरांना सापडवण्यात प्रयत्न करावा. आमची.
माझं नाव आशा कैलास देवरे. आम्ही लग्नाला गेलो होतो. माझा मुलगाचं लग्न होतं आणि घरी कोणीच नव्हतं. सगळं वराड आमचं तिकडे गेलेलं होतं. तर घरी आम्ही साडेआठ नऊला आलो तर सगळे कपाट तुटलेले दिसले. त्याच्यातले सगळ्या वस्तू काढून सनी घेऊन गेले. दरवाजाच्या कडे कोंडा तोडून घरामध्ये घुसले आणि कपाटचे बी सगळं भंगार करून टाकलं. कपाट सगळं तोडून ताडून सनी सगळी वस्तू घेऊन गेले. सगळे सोन्याचे कानातले होते, शॉर्टमाळ होती, बांधणकडं होतं, नातीचे वेल्या होत्या, साखळ्या होत्या, पोरांच्या बाया होत्या, परत हाताच्या अंगठ्या होत्या, जोडवे होते, कानातले होते, असं असं सगळं असं किरकोळ वस्तू होती माझी चांगली. कॅश वीस वीस हजार होती कॅश. हे आमच्या सगळ्या लग्नाच्या वस्तू त्या आणलेल्या होत्या, सगळ्या इथे ठेवलेल्या होत्या आणि लहान पोरांना मिळालेल्या वस्तू सगळ्या पण तिथे ठेवलेल्या होत्या. आता एकूण आपलं नाही नाही करत तीन तोळा सोनं येऊन जाईल आणि एक किलो चांदी येऊन जाईल.
नाही.